कवी नलेश पाटील यांची दुष्काळावरील ही कविता कुणी पुसल्या हिरव्या जागा. पाऊस जेव्हा येत नाही तेव्हा अख्ख्या परिसराची अवस्था कशी होते याचं चित्रण त्यांनी या कवितेतून केलं आहे. कुणी पुसल्या हिरव्या जागा, कुणी खोडल्या नदीच्या रेघा, कुणी पुसल्या हिरव्या जागा, कुणी खोडल्या नदीच्या रेघा, तळ्याच्या पायाला किती या भेगा, पायाची आग भिडली नभा, भिडली नभा. आता तरी निळ्या पाण्याचा लेप, आता तरी निळ्या पाण्याचा लेप मातीच्या अंगाला दे रे दे ढगा, दे रे दे ढगा. कुणी पुसल्या हिरव्या जागा, कुणी खोडल्या नदीच्या रेघा, वैरान झाडांची हैराण मन, मेलेल्या मातीची पोरकी वन, सुकल्या फांद्या गंजली पान, सावली विना अनाथ रान. पाऊस नाही निदान एक, पाऊस नाही निदान एक, टिपूस डोळ्याला दे रे दे ढगा, दे रे दे ढगा. कोणी पुसल्या हिरव्या जागा, कुणी खोडल्या नदीच्या रेघा.